बघा, रवीनाने मराठीच्या पुस्तकाचा 3/4 भाग व 17 पानं वाचली तेव्हा तिची एकूण 28 पानं वाचायची शिल्लक राहिली व काजलने इतिहासाच्या पुस्तकाचा 3/5 भाग व 20 पानं वाचली तेव्हा पुस्तकाची 26 पानं वाचायची शिल्लक राहिली. तर रवीनाच्या पुस्तकाची पानं काजलच्या पुस्तकाच्या पानांपेक्षा कितीने जास्त होती असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. या भागामध्ये लेकरांनो, रवीना जी मराठी पुस्तक वाचत आहे, रवीनाने पुस्तकाचा 3/4 एवढाच भाग वाचला असं गृहीत धरा. हे 17 पानं वाचायचे राहिलेल्या 28 पानामध्ये समाविष्ट करा. ही बेरीज 8 7 15 1 3 आणि 1 4. आता प्रश्न रूपांतरित. रवीनाने मराठीच्या पुस्तकाचा 3/4 भाग वाचला, 45 पानं वाचायची राहिली. ओके, लक्ष द्या. रवीनाच्या मराठीच्या पुस्तकातील पानांची संख्या किती? हे 4 काय लेकरांनो, पानांचे एकूण भाग, हे 3 काय तिनं वाचलेले भाग. या 4 मधून 3 वजा करा, उत्तर 1 भाग, अर्थात तिचा वाचायचा राहिलेला भाग आहे 1. तिच्या पुस्तकाला पानं किती? इथं भाग लिहा, इथं पानं लिहा, लक्ष द्या. वाचायचा राहिलेला एक भाग म्हणजेच वाचायचे राहिलेले हे 45 पानं. पुस्तकाला एकूण 4 भाग आहेत, म्हणून 4 भाग पानं म्हणजे किती पानं? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 4चा 45 सोबत 4 पंचे 20, 2 4 चूक 16 आणि 2, 180 पानं ही रवीनाच्या मराठीच्या पुस्तकातील पानांची संख्या. या बाजूला काजल लिहा, लेकरांनो लक्ष द्या.
काजल इतिहास हे पुस्तक वाचत आहे. आता बघा, काजलने इतिहासाच्या पुस्तकाचा 3/5 एवढाच भाग वाचला असं गृहीत धरा. 20 पानं वाचायची राहिलेल्या 26 पानामध्ये समाविष्ट करा. अर्थात 20 अधिक 26 बराबर 46 पानं. आता गणिताचं रूपांतरण असं, काजलने इतिहासाच्या पुस्तकाचा 3/5 भाग वाचला आणि 46 पानं वाचायची शिल्लक आहे. मग आता इथं हे 5 काय लेकरांनो लक्ष द्या, हे 5 म्हणजे पानांचे एकूण भाग, हे 3 म्हणजे काय तर वाचलेले भाग. या 5 मधून हे 3 वजा करा, उत्तर 2 भाग. याचा अर्थ काजलचे 2 भाग वाचायचे बाकी आहेत. लक्ष द्या, इथं भाग इथं पानं. काजलचे 2 भाग वाचायचे बाकी म्हणजेच वाचायचे बाकी असलेले हे 46 पानं. आता काजलच्या पुस्तकाला एकूण 5 भाग आहेत पुस्तकातील पानांचे. हे 5 भाग म्हणजे किती पानं? त्रेराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 5चा 46 सोबत 2चा प्रश्नासोबत हा भाग 23 न गेला आणि 5 गुणिला 23 हा गुणाकार, 5 3 15 1, 5 2 10 आणि 1 11, 115 पानं या काजलच्या इतिहासाच्या पुस्तकाला आहे. प्रश्न विचारला, रवीनाच्या पुस्तकाची पानं काजलच्या पुस्तकाच्या पानापेक्षा कितीने जास्त होती? आता लक्ष द्या, रवीनाच्या मराठी ह्या पुस्तकाला पानं आहेत 180. लक्ष द्या, 180. या 180 मधून हे 115 पानं अर्थात काजलच्या इतिहासाच्या पुस्तकातील ही वजाबाकी करा. 10तून 5 गेले 5 देऊन टाका, इथं 6 आणि इथं 0, 65 पानं. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पुस्तक पानं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.